नवरा दारू पिऊन मारहाण करतो. सुंदर प्रेयसीनं प्रियकराला सांगितले, संपव याला. ही सत्य घटना आहे पुण्यातील लोणी काळभोर या परिसरातील. रवींद्र काळभोर यांचे वय 45, त्यांची पत्नी शोभा काळभोर या 42 वर्षांच्या होत्या. शोभा दिसायला सुंदर होती, आकर्षक होती. शोभाच्या सौंदर्यामुळे सारेजण आकर्षित असत. उतार वय असतानाही तिचे सौंदर्य अधिकच खुलून आलेलं होतं. रवींद्र काळभोर हे शेतीचे काम करत असत. त्यांचा एक मित्र होता, ज्याचा शेताचा बांध आणि रवींद्र यांच्या शेताचा बांध एकच होता. त्याचे नाव होते गोरख त्रिंबक काळभोर. रवींद्र काळभोर हे आपल्या पत्नी आणि मुलांसह आनंदाने जीवन व्यतीत करत होते. त्यांचे जीवन सुखाने चालू होतं. पण त्यांना एक वाईट सवय लागली होती, ती म्हणजे दारू पिण्याची. आता जेव्हा माणसाला दारू पिण्याची सवय लागते तेव्हा तो काय वागतो आहे, काय करतो आहे हे त्याला स्वतःलाही कळत नाही. त्याच्या या दारू पिण्याच्या सवयीमुळे रवींद्र आणि त्याची पत्नी शोभा यांच्यामध्ये सतत वाद होत असत. नंतर मात्र हळूहळू या वादाचं रूपांतर जोरदार भांडणांमध्ये होऊ लागलं आणि रवींद्र हे आपल्या पत्नी शोभा हिला दारूमध्ये मारहाण देखील करू लागले होते. शोभा ही रवींद्रच्या मारहाणीला कंटाळलेली होती. यातच एक गोष्ट तिच्या जीवनामध्ये वेगळीच घडली की ज्या गोष्टीमुळे आज ती तुरुंगाच्या पायरीवरती उभी राहिली. गोरख हा रवींद्रचा मित्र असल्यामुळे त्यांचे नेहमी रवींद्रच्या घरी येणे जाणे असत असे. दोघं लहानपणापासूनच जिवलग मित्र होते. गोरखचे घर रवींद्रच्या घरापासून 100 मीटरच्या अंतरावरती होते. गोरख जेव्हाही रवींद्रच्या घरी येत असे तेव्हा दारू पिणं, मटण खाणं अशा गोष्टी करत असे. त्या नवरा बायकोंमध्ये दारूवरून इतके वाद असून देखील गोरख कधीही रवींद्रला दारू पिऊ नकोस असे न सांगता उलट तो त्याला अजून जास्त दारू पाजत असे. याला कारण देखील तसेच होते. गोरखचे रवींद्रच्या घरी नेहमी येणे जाणे असल्यामुळे रवींद्रची पत्नी शोभा आणि गोरख आता एकमेकात बऱ्याच वर्षांपासून ओळखत होते. रवींद्र शोभाला नेहमी मारहाण करत असल्यामुळे गोरख तिच्याशी आपुलकीने बोलत आणि वागत असे.
आपण किती चांगले आणि रवींद्र किती वाईट असे तिला दर्शवण्याचा तो नेहमीच प्रयत्न करत असे. तिच्या सौंदर्याची तो नेहमी प्रशंसा करत असे. तू इतकी सुंदर असून तुझ्या नवऱ्याला काहीही घेणं देणं नाही, तो उलट तुला सतत मारहाण करत असतो, असे गोरख शोभाला नवऱ्याविरुद्ध भरवत असे. त्याच्या या अशा भुलण्याला तिच्या सौंदर्याविषयी नेहमी प्रशंसा करणाऱ्या गोरख सोबतीची तिची जवळीक आता जरा जास्तच वाढली. रवींद्र जेव्हा दारूच्या नशेमध्ये तर होत असे तेव्हा गोरख आणि शोभा यांना आपल्या अनैतिक संबंधांना फुलवण्याचा वेळ मिळत असे. त्यामुळे गोरख नेहमीच त्याला जास्त दारू पाजत असे. रवींद्रच्या सतत भांडणाला आणि मारण्याला कंटाळलेली शोभा गोरखकडे आकर्षली गेली होती. गोरखचे वय तिच्यापेक्षा लहान होते, पण शोभा सुंदर आणि आकर्षक असल्यामुळे गोरख तिच्या प्रेमात पडला होता. दोघांनाही एकमेकांविषयी आकर्षण वाटत होते. दोघांचेही आपले आपले संसार होते. त्यामुळे आपल्या ह्या अशा कृत्याची कुणालाही खबर लागेल असे त्यांना वाटत नव्हते. एकदा तर दोघांनी एकत्र चारचाकी गाडी खरेदी करायची असा विचार केला, पण दारूच्या व्यसनापायी रवींद्रकडे जितके हवे होते तितके पैसे नव्हते. त्याच्याकडचे पैसे कमी पडत होते. जेव्हा रवींद्रनं आपली ही समस्या गोरखला सांगितली तेव्हा त्याने लगेचच 3.5 लाख रुपये रवींद्रला दिले. दोघांनी एकत्रच चारचाकी गाडी खरेदी केली. रवींद्रला असे वाटत होते की आपला मित्र आपल्यासाठी सारं काही करत आहे, पण त्याला काय माहीत की पाणी कुठेतरी दुसरीकडेच मुरत आहे. कारण त्याला गोरख आणि शोभाच्या नात्याबद्दल कल्पना नव्हती. पण म्हणतात ना की चुकीची गोष्ट जास्त दिवस लपत नाही, ती कधी ना कधीतरी बाहेर येतेच. तसेच एक दिवस झाले, रवींद्र यांना शोभा आणि गोरखच्या अनैतिक संबंधाबद्दल माहीत पडले. आता ह्या गोष्टीवरनं रवींद्र नेहमी दारू पिऊन आल्यानंतर शोभासोबत खूप भांडत असे, तिला आणखीनच मारहाण करत असे. या सर्वांना वैतागलेल्या शोभानं असं ठरवलं की असं काहीतरी केलं पाहिजे की ज्यामुळे हा आपल्याला मारहाण करू शकणार नाही, याला अपंग केलं पाहिजे. तिनं आपली ही योजना गोरखला सांगितली. गोरख देखील शोभासाठी वेडापिसा झालेला होता. रवींद्रला हे प्रकरण माहिती पडल्यामुळे त्याचे आणि शोभाचे भेटणे आता होत नव्हते. त्याला शोभाची ही कल्पना अगदीच पटली. त्याप्रमाणे त्यांनी अंमल करायला सुरुवात केली. त्या दिवशी देखील रवींद्रचे आणि शोभाचे रवींद्र दारू पिऊन आल्यामुळे खूप भांडण झाले. त्यामुळे रागाने शोभा आपल्या मुलांना घेऊन माहेरी थेऊरला निघून गेली. रवींद्र घरी एकटाच असल्यामुळे गोरख रात्रीच्या वेळी रवींद्रसाठी जेवण घेऊन आला. रवींद्र त्याला नाही म्हणू शकत नव्हता, कारण गोरखकडून त्यानं 3.5 लाख रुपये उधार घेतलेले होते. त्यामुळे पैशांच्या दबावाखाली तो अडकलेला होता. जे झालं ते सोड, आपण चांगले मित्र आहोत, आपण पुन्हा पूर्वीसारखे आपल्या मित्रत्वाने मित्रासारखेच राहू, असे म्हणत गोरखने त्याच्याशी चांगल्या पद्धतीने बोलायला सुरुवात केली. त्यानंतर पुन्हा त्यांनी दारू पिली. गोरखने आणलेले जेवण दोघेजण जेवले. जेवण झाल्यानंतर गोरख आपल्या घरी निघून गेला. रवींद्र हा आपल्या अंगणातच घराबाहेर झोपला होता. जास्त दारू पिल्यामुळे रवींद्रला लगेचच झोप लागली. याच संधीचा फायदा घेऊन गोरख रात्री पुन्हा 11 वाजायच्या सुमारास रवींद्रच्या घरी आला. गोरखने पाहिले की रवींद्र गाढ झोपेमध्ये आहे. तेव्हा त्यानं फावड्याच्या दांडक्यानं त्याच्या डोक्यावरती वार केले. घाव वर्मी लागल्यानं रवींद्र याचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर गोरख यानं घटनास्थळावरनं पळ काढला. सकाळच्या वेळी शेजाऱ्यांनी रवींद्रचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला पाहिला. चोरीच्या उद्देशानं हा खून झालेला असावा असा अंदाज त्यांनी लावला. ही माहिती त्यांच्या भावाला कळवली गेली. सकाळी पोलीस नियंत्रण कक्षाला माहिती मिळाली की रायवाडी रोड वडाळे वस्ती येथे रवींद्र काळभोर हे रक्ताच्या थारोळ्यामध्ये बेशुद्ध अवस्थेमध्ये पडले आहेत. लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यावेळी रवींद्र हे त्यांच्या घरासमोर पलंगावरती रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसून आले. उपचारासाठी त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले, परंतु त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले.
रवींद्र याचा खून झाला होता. त्यानुसार पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. त्यांची पत्नी शोभा देखील तेथे आलेली होती. पोलिसांनी जेव्हा चौकशी केली तेव्हा त्यांना समजले की रवींद्र याची पत्नी शोभा आणि गावातील त्याचा मित्र गोरख या दोघांमध्ये अनैतिक संबंध होते. त्या दोघांनी मात्र या गोष्टीसाठी नकार दर्शवला होता. पोलिसांनी दुवे जोडले. रवींद्र याचा खून ज्या दिवशी झाला त्या दिवशी रात्री 9 वाजता आणि मध्यरात्री 2 वाजल्यानंतर शोभा आणि गोरख या दोघांचे कॉल एकमेकांना झाल्याचे तांत्रिक विश्लेषण यामध्ये समोर आले. त्यानुसार पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतले. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये त्यांनी खुनाची कबुली दिली. अगदी 3च तासामध्ये पोलिसांनी या सर्व गुन्ह्याचा छडा लावत शोभा रवींद्र काळभोर वय 42, गोरख त्र्यंबक काळभोर वय 41 या दोघांना अटक केली. त्या दोघांनी दिलेल्या कबुली जबाबानुसार त्यांना रवींद्रला मारायचे नव्हते, तर फक्त त्याला अपंग करायचे होते. पण फावड्याच्या दांड्याचा प्रहार जोरात बसल्यामुळे रवींद्र याचा मृत्यू झाला. यातून आपल्याला काय कळते? आपला सुखी संसार चालू असताना थोड्याशा मोहित क्षणाच्या मोहापायी आनंदी जीवन उद्ध्वस्त करू नये. शोभा आणि गोरख असा विचार करत होते की जर रवींद्रला अपंग केलं तर तो आपल्या अनैतिक संबंधाच्या आड येऊ शकत नाही. पण आता मात्र ते कायमचेच तुरुंगात जाऊन बसले. कोणतीही गोष्ट करताना 100 वेळा विचार करावा. स्त्रियांकडे असलेल्या सौंदर्याचा त्यांनी कधीही दुरुपयोग करू नये, कारण अति तिथे माती हे ठरलेलंच असतं.